ज्याला दूध व्यवसाय करायचा आहे त्यानं धारा काढायला पहिला शिकायचं. धार काढायचं, मी म्हणतो धार काढायला शिकलं आणि त्याला आधुनिकतेची जोड लावली म्हणजे काय, उदाहरणार्थ एखादं मिल्किंग मशीन, उदाहरणार्थ डिलावल कंपनीच्या अशा सारख्या मशिनरी घेतल्या तर खरोखरच पन्नास टक्के ताण ह्या दूध व्यवसायातला कमी येतो. आणि तिसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं झालं तर त्याला मुक्त गोठा ही एक संकल्पना तरुणांनी या ठिकाणी केली पाहिजे. आणि तुम्ही सगळ्यांनी युनिटवरती काम करा. तुमच्या ह्या गोट्यामध्ये जे काय तुमचं जनावर आहे ह्या जनावरांच्या मध्ये मुक्त गोठा केला तर तुम्हाला शेण काढायची गरज नाही. जरा स्पेस मोठा ठेवायचा. आपण सांगतो एका गुंठ्यामध्ये पाच जनावर फिरली पाहिजेत, तर त्याच्याऐवजी तिथं एका गुंठ्याच्या ऐवजी दोन अडीच गुंठ जरी झालं तर तुम्हाला खरोखरच पंधरा पंधरा वीस वीस एक एक महिना तुम्ही एक एक महिना जरी झाला तरी शेण काढलं नाही तरी चालतं. म्हणजे इतका दूध व्यवसाय सोपा आहे. हा कशामुळं? ह्या तंत्रज्ञामुळं तंत्रज्ञानामुळं ह्या अडचणी येऊ शकतात. तुम्हाला चारा करावा लागेल, तुम्हाला धार काढावी लागेल, तुम्हाला शेण काढावं लागेल, ह्या सगळ्याची तयारी करायची आणि मगच ह्या दूध व्यवसायामध्ये यायचं. उगाच बोलायचं मोठं शंभर म्हशीचा गोठा करणार आहे, दोनशे म्हशीचा गोठा करायचा आहे. अहो दादा, तीस वर्ष झालं तर अजून आम्ही बरमुड्यावरच फिरायला लागलोय. हा विषय फार मोठं बोलणं, पैशाच्या जीवा बोलणं, वडिलांच्या पैशाच्या जीवा बोलणं या अजिबात चालणार नाही. तुम्ही त्या वडिलांचे पैसे जर तुम्ही या व्यवसायामध्ये लावणार असाल तर विचारपूर्वक या ठिकाणी लावा.